पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
सुरेश अन्ना, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुरेश अन्ना, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बाहुबली देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आष्टी तालुक्यामध्ये आमदार सुरेश अण्णा धस मित्रमंडळ आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना ॲडव्हान्स दोन तीन दिवस अगोदरच शुभेच्छा दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांची गटनेतेपदी निवड झालेली आहे आणि उद्या ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. हे अत्यंत आनंदाचा क्षण आहे. हा आनंद येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, सुरेश अण्णा धस मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून साजरा केलेला आहे. हा आनंद द्विगुणित व्हावा यासाठी सुरेश अण्णांना सुद्धा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रीपद द्यावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
भारतीय जनता पार्टीचा.
आज भारतीय जनता पार्टीच्या सं- गटनेतेपदी या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आता नवीन होणारे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची एकमताने निवड झाली. त्याकरिता सुरेश अण्णा धस, आष्टी पाटोदा शिरूर मित्रमंडळ, त्यांचे सर्व कार्यकर्ते खूप आनंदात आहेत आणि सुरेश अण्णा धस यांच्या मित्रमंडळाच्या, आष्टी तालुक्याच्या सर्व जनतेचा जो आनंद आहे, या आनंदात सर्व आम्ही कार्यकर्ते सहभागी झालो. सर्वांच्या वतीने देवेंद्र फडणवीस साहेबांना उद्याच्या मुख्यमंत्रीपदाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने गटनेतापदी म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस यांची एकमुखाने निवड झालेली आहे आणि उद्या हे मुख्यमंत्रीपदाचे शपथ घेणारे. त्या त्या त्याचा आनंद म्हणून आज आष्टी तालुक्यात अति उत्साह कार्यकर्त्यांनी आज फटाके व पेढे वाटून आनंद व्यक्त केलेला आहे आणि आम्ही त्यांच्या या पाच वर्षे मुख्यमंत्री राहो हीच त्यांना आमच्या शुभेच्छा राहते आष्टी तालुक्याच्या वतीने. या.